मासा लागलाय मित्रांनो, तांबोशी आहे. शिट शिट शिट, एक नंबर, एक नंबर. नमस्कार मित्रांनो, मी सनी पवार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आलो आहे आज मनोरीला Fishingसाठी. खूप टायमानंतर आपल्या या स्पॉटला आलो आहे आणि आता सकाळचे 7 वाजले. तर बघूया आज काय भेटतंय का. आणि आज मी एकटाच आलो आहे, पप्पा नाही आलेत सोबत. तर चला बघूया त्याला काय भेटतंय का. तर मित्रांनो चला करूया पहिली कास्ट. बेटला वापरतोय आज मी कोलंबी सफेद. 9 नंबरचा हुक लावलाय, 20 ग्राम वजन आहे. भरती पण आली, बघूया आता. टायमिंग जरा वर खाली झालाय. भरती दाखवत होती 10 वाजून 40 मिनिटांनी, 7 वाजताच भरती लागली. झाडं मारलेलं दिसत नाही, तरी आपण एकदा बघूया कास्ट करून काय विषय आहे. हाय बाईट मित्रांनो, बाईट आहे, पहिल्याच कास्टला बाईट आहे मित्रांनो. कोणीतरी ओढलेलं, ओढतोय ओढतोय, खा खा खा, घेऊन जा. लागला, लागला मासा, लागला मासा मित्रांनो, पहिला त्याला लागला. बघूया काय लागला आहे. कॅटफिश, पहिल्याच कास्टला कॅटफिश लागला. हा बघा, चांगल्या साईजचा कॅटफिश आहे. काढूया याला. सोडूया याला कॅटफिश.
चल सोडतो रे बाबा तुला, जा. ओ शिट, काटा मारला मित्रांनो, बघा. शिट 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 शिट, हे बघा काय झालं. अरे देवा, वाट लागली. मित्रांनो जरा जागा बदलली, तिकडे मासा तर लागला आपल्याला, पण त्या माशाने चांगलाच काटा मारलाय. इथे बघूया काय लागतं का. हे बघ ओढतोय बघ, लागला मित्रांनो, मासा लागला. काय आहे हे? कॅटफिश नको रे बाबा, मगाशी चांगलाच काटा नाही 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 नाही, हाय गरंगटा आहे. ओके मित्रांनो, गरंगटा लागला, एक क्लिअर का नाही होता. हा बघा, आम्ही सगळे मासे पायानेच काढणार, कारण का मगाशी जबरदस्त काटा मारला माझ्या माशाने, त्यापासून नको रे बाबा. निघाला, सोड, जाऊ दे, सोडूया त्याला, जाईल तो आता पाण्यात, जा. लागतंय आता बरोबर, जाऊ दे, जाईल तो. शिट, मासा लागलाय मित्रांनो, तांबोशी आहे. शिट शिट शिट, एक नंबर, एक नंबर मित्रांनो, तांबोशी लागली जबरदस्त.
सही मित्रांनो, अल्ट्रा लाईट सेटअप ट्राय केलेला थोड्या वेळासाठी आणि एकदम पातळ लीडर लावलेली आणि छोटी गरी, तर तांबोशी लागली जबरदस्त, एक नंबर. मला वाटतं सुटते की काय, मी कॅमेरा बंद ठेवलेला ना, कॅमेरा चालू करेपर्यंत ती थांबायला काढतो आणि ठेवतो. चांगली साईज आहे बघा, मस्त लागली. हा पकडला, हे बघा मस्त साईज आहे. ठेवूया तिला झाळीत. चल बाबा झाळीत चल, झाळीत चल. इथेच ठेवूया पाण्यात. मस्त मित्रांनो, परत कास्ट करूया. तांबोशी लागली आपल्याला परत मुंबईला. बाईट आहे मित्रांनो, बाईट आहे. खातोय खातोय, घेऊन जा. बारीक मासा आहे कोणतरी. नाही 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 नाही, सुटला. मित्रांनो, मासा लागलाय परत, छोटा आहे वाटतं. अच्छा, गरंगटा लागलाय परत. गरी गिळली आणि अरे देवा, गरी काढावी लागेल आता. तांबोशी काय करते, तांबोशीला पाण्यात टाकूया. तांबोशी जाऊ पाण्यात राहा. गरी गिळली आणि आता काय करू, ठीक आहे काढतो याला. मित्रांनो रिलीज करूया याला, मासाला रिलीज करूया. ई गेला, आपटला बऱ्यापैकी. अरे देवा. मित्रांनो, समोर आता आहे ना कमीत कमी अर्धा ते 1 किलोच्या बोया माशाने उडी मारली इथे जस्ट, म्हणजे त्याच्या मागे मोठी ताम किंवा काहीतरी आहे.
थांबा मित्रांनो, बेट मोठं लावूया. मोठा आहे मग काहीतरी समोर लागला मित्रांनो, लागला मासा. हो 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 हो, गरंकटाच आहे. <laughs> हेच लागतात मित्रांनो. आता एक ताला सोडूया, ह्याला सोडूया, सोडूया. जा रे बाबा, सोडतो आता मी, हात नाही लावणार. सकाळी चांगलं रक्त काढलंय माझं माशाने, कुठल्याच माशाला हात नाही लावणार. गेला मित्रांनो, तो बघा गेला गेला, लागला मित्रांनो, मासा लागला. खरवट. हेच काय लागतात मला कळत नाही आज. हे गरंगटेत लागतात भरपूर. मगाशी पण लागला एक. हा चौथा मासा वाटतं. बरेच लोक खात असतील ना याला. जा, चाललास तर जा, जा, तुला सोडायला तर पकडतोय. हा बघा मित्रांनो, अरे रे, जा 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 जा, गेला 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 गेला. मित्रांनो आता मी निघतोय. कोळंब्या पण राहिल्या बऱ्याच मोठ्या मोठ्या होत्या. एकच तांबोशी भेटली आहे आज चांगली, बाकी काय भेटलं ना दाखवतो तुम्हाला. हे बघा.